जिल्हा वार्षिक योजना 2025-26 साठी 729 कोटी 87 लाख एवढ्या प्रारूप आराखड्यास आज पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. जळगाव शहरातील प्रमुख रस्त्यासह फुटपाथसह गटारी बांधणे गरजेचे आहे, जेणेकरून रस्ते खराब होणार नाहीत. त्यासाठी शासनाकडे पाठवण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिल्या. बैठकीत विशेषतः शहीद जवानांसाठी निधी मिळावा यासाठी शासनाकडे मागणी करण्याचा ठरावही यावेळी संमत करण्यात आला. आज झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी निधी नियोजन, त्यांची अंमलबजावणी यात उत्कृष्ट काम केल्याबद्दल खासदार, आमदार यांच्याकडून त्यांच्या अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. या बैठकीत खासदार स्मिता वाघ, आमदार एकनाथ खडसे, आमदार अनिल पाटील, आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील, आमदार मंगेश चव्हाण, आमदार अमोल जावळे, आमदार अमोल पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे तसेच सर्व विभागाचे विभागप्रमुख उपस्थित होते. साल 2025-26 जिल्ह्यासाठी एकूण 729 कोटी 87 लाख निधी मंजूर करण्यात आला. त्यामध्ये सर्वसाधारण योजना 574.59 कोटी रुपये, विशेष घटक योजना अनुसूचित जाती 93 कोटी रुपये, आदिवासी उपाययोजना 62.28 कोटी रुपये असा जिल्ह्याचा प्रारूप आराखडा करण्यात आला. जिल्हा नियोजनाच्या निधीतून जिल्हा विकास आराखड्यासाठी 25% निधी द्यायचा असून ती रक्कम 145 कोटी एवढी आहे. त्याबाबत चर्चा करण्यात आली असून आराखड्यानुसार निधीस मंजुरी देण्यात आली आहे. शहीद जवानांच्या स्मारकासाठी निधी मागणी. मागील बैठकीत जिल्ह्यातील ग्रामीण व नागरी भागात शहीद जवानांसाठी प्रत्येकी 25 ते 30 लाख रुपये निधी मंजूर करण्याबाबत विषय मांडण्यात आला होता. मात्र जिल्हा नियोजन अंतर्गत स्मारकासाठी योजना बंद असल्याने त्यावर खर्च करणे शक्य नव्हते. यासाठी विशेष बाब म्हणून शासनाकडे अतिरिक्त निधीची मागणी करण्याचा ठराव याप्रसंगी करण्यात आला आहे. शासकीय कार्यालयाचे आधुनिकीकरण, महसूल विभागाची कार्यालये आणि जिल्हा परिषद कार्यालये आधुनिक व लोकाभिमुख बनवणे, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवून गुड गव्हर्नन्स अंतर्गत जलद व सक्षम सेवा उपलब्ध करून देण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रकल्पांना गती, शेतकऱ्यांना विना अडथळा वीज उपलब्ध व्हावी म्हणून ट्रान्सफॉर्मर उभारणीसाठी 30 कोटी रुपये निधीची तरतूद यात केली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद शाळा, शासकीय आश्रमशाळांमध्ये CCTV बसवण्याची तरतूद यात करण्यात आली. 100% अंगणवाडी बांधकाम पूर्ण करण्यासाठी निधी देण्यात येणार असल्याचंही या नियोजन समितीच्या बैठकीत बोलण्यात आलं.
बैठक पार पडली.
ही बघा, ही दरवर्षाच्या आराखड्याची बैठक होत असते. राज्यस्तरावर ज्यावेळेस आपण आपली निधीची मागणी करतो तर आपण खाली कृती आराखड्याला या ठिकाणी मंजुरी देत असतो आणि त्याला सगळी मान्यता DPDCमध्ये आज मिळालेली आहे. 5 तारखेला राज्यस्तरावर बैठक आहे, त्याच्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्याकरता 300 कोटी रुपयाची वाढीवची मागणी करणार आहोत.